नमस्कार राहुल भाऊ, कुठून आलेले शेतकरी?
नमस्कार. आता हे शेतकरी बांधव आता आपल्या परभणीवर आले होते आपल्या.
परभणीवरून आले होते का?
परभणीवर आले होते, एका हप्त्यापासून आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते ते.
हां,
तर त्यांनी काल मला कॉल केला का म्हणाले आम्ही येतोय तुमच्याकडं, आम्हाला खात्रीशीर म्हशी घेऊन द्या.
हां,
तर त्यांना 4 म्हशी मी घेऊन दिल्या.
चार दिलेले आहे का?
हां,
काय रेंजमध्ये दिलेले आहे बरं?
आता यात काही 70,000ची, काही 72,000ची, काही 75,000ची.
नमस्कार भाऊ, आपलं नाव आणि गाव सांगा ना पूर्ण.
लक्ष्मण शिंदे, परभणी जिल्हा, तालुका पालम,
हां,
गावाचं नाव कुर्लेवाडी.
तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
यूट्यूबवर तुमच्या चॅनलमार्फत.
आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहिले होते का यांचे? मग कसं बोलणं आलं होतं तुमचं?
आता शेतकरी boy चॅनलवरून त्यांनी माझ्याशी संपर्क साधला होता.
हां,
तर ते आज आल्यानंतर त्यांना एकदम खात्रीशीर अंगाच्या, सडाच्या आणि गाभाच्या बोलीत त्यांना 4 भाकडा आपण घेऊन दिल्या.
भाकड घेऊन दिलेले आहे का?
त्यांना विचारात व्यवहार कसा वाटला त्यांना विचारा.
कोणत्या कोणत्या बोलीमध्ये गेलेले आहे? कोणत्या कोणत्या बोलीमध्ये घेतलेले आहे?
70च्या काही भावानं, 72च्या काही,
नाही म्हणजे दुधाच्या बोलीमध्ये, सडाचे आणि अंगाची बोलीमध्ये गेलेले आहे का?
हा सडाची अंगाची दुधाची बोलीमध्ये आहे.
पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एकदम चांगला वाटला.
एकदम चांगला वाटला ना? सांग टायमाला किती सांगितले होते भाऊनी?
आता सांगायला आता व्यापारी 80-85च्या भाव सांगत होते, पण आम्ही एकदम व्यवहार एकदम हिशोबशीर घेतला, एकदम 70, 72, 73, 75.
हां, हिशोबशीर घेतलेला आहे का? चला, हिचे काय सांगितले होते बरं?
तिथे सांगितले होते आम्हाला 85,000 रुपये, ही घेतली 75,000 रुपयाला.
85 सांगितले होते का? 75ला घेतले. किती महिन्याची गाभण ती?
ही 4.5 महिन्याची गाभ आहे.
4.5 महिन्याची का? दूध किती आहे खाली बरं?
तिला एक 4-5 लिटर दूध आहे खाली आता.
4-5 लिटर दूध आहे का? किती वेंदा आहे ती?
ती सध्या तिसऱ्यांदा आहे, पोटात तिसरा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हो, ही 70,000ला घेतली.
पोटात तिसऱ्यांदा आहे. हिचं 70,000ला का? पाहू शकतो मित्रांनो, 70,000ला घेतलेली आहे. कोणत्या जातीची म्हशी घेतलेली आहे आपण?
या टोटल मुर्रा म्हशी आहेत, मुर्रा म्हशी आहेत.
टोटल मुरा म्हशी घेतलेला आहे का? आणि ती किती वेंदा आहे ती?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो, आणि ही तिसऱ्या वेताची आहे.
ही तिसऱ्या वेताची का?
हो, ही म्हैसाणामध्ये मुर्रामध्येच आहे.
ही कोणती आहे? मुराची का? मुरामध्ये आहे.
हो,
किती वेंदा आहे ती?
ही तिसऱ्यांदाच.
तिसऱ्यांदा आहे का? पोटात किती आहे आपलं?
पोटात तिसरं आहे ना, पोटात ती 6 महिन्याची.
किती महिन्याचं गाभ आहे पोटात? 6 महिन्याची आहे का?
हो, दूध 5-6 लिटर दूध देईन ती.
दूध 5-6 लिटर दूध आहे. जनल्यानंतर किती दूध देईल बरं साधारण?
संध्यानंतर ते 14 ते 15 लिटर ते पाहिजे दूध देईन.
14 ते 15 लिटर द्यायला पाहिजे.
आणि सगळ्या हरियाणाच्या पारड्या आहेत.
हरियाणाचा पारडा आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आपला राहुल भाऊ मोबाईल नंबर सांगा ना.
माझा मोबाईल नंबर 8087239542.
8087239542.
हो,
काका, तुम्हाला व्यवहार पटला नाही व्यवस्थित?
आपला व्यवहार कसा वाटला का?
व्यवहार नंबर एक वाटला.
आता तुम्ही कशा महिने येणार आहे?
आता ते आयसर केलाय, आयसर केला.
आयसर केलेलं आहे का? आयसरचं किती भाडं बसलं साधारण?
भाडं त्यांना 14,000 रुपये भाडं लागलं आयसर.
14,000 रुपये भाडं लागलं. किती किलोमीटर आहे इथून साधारण?
येतो ना 270 ते 280 किलोमीटर आहे.
270 ते 280 किलोमीटर आहे का? साधारण की आता चार म्हशी त्यामध्ये बसून येणार.
हो हो,
राहुल भाऊ, आपला परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 8087239542.
8087239542. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल राहुल भाऊकडे एकदम खात्रीशीर म्हशी भेटत असते. तर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते.